नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 578 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6550 रुपये. नंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली 2625 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आलेली 31 क्विंटलची, किमान दर भेटले 9500 रुपये, कमाल दर भेटले 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 9800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आलेली 71 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7130 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7065 रुपये. नंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल. आवक आली 141 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आली 727 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6640 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. नंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आली 5850 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6855 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली 3060 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6821 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामरा. जात आहे लोकल. आवक आली 1742 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आली 319 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा. जात आहे लोकल. आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6501 रुपये, कमाल दर भेटले 6770 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6925 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 2375 क्विंटलची, किमान दर भेटले 6525 रुपये, कमाल दर भेटले 6920 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 8700 क्विंटलची, किमान दर भेटले 5000 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 2110 क्विंटलची. किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6925 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 232 क्विंटलची. किमान दर भेटले 6250 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6475 रुपये. नंतरची बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली 127 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे H6 मध्यम स्टेपल. आवक आली 325 क्विंटलची. किमान दर भेटले 4800 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. नंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड. आवक आली 1464 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. नंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल. आवक आली 2407 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.